नमस्कार भावांनो, आज आदत हिंद केसरी मौजे अंगापूर मैदानामध्ये बकासुरला नक्की निकाल कसा दिला, काय झालं निकालामध्ये, हेच आपण आता या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तसेच मित्रांनो, जो गरुडा आहे तो नक्की कोणाच्या दावणीतला बैल आहे हेच आपण आता जाणून घेऊया. तर मित्रांनो, काय झालं, मौजे अंगापूर मैदानामध्ये आपला बकासूर आणि गरुडाची गाडी गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 8वर पळताना दिसली. तर मित्रांनो, निकाल पेंडिंग ठेवला होता. बरीच चर्चा झाली होती, काही जण बोलत होते गाडी फॉल आहे, काही जण म्हणत होते की गटपास आहे, पण नक्की झालं काय? तर मित्रांनो, नियम जाणून घ्या. जर मित्रांनो गाडी लॉबी टच असली तरी लॉबी टचला निकाल असतो. जर वासराचं बैलाचं पाय दुसऱ्या तासामध्ये गेलं तरच फॉल गाडी दिली जाते. त्यामुळे जी गाडी स्पष्टपणे दिसत होती की लॉबी टच आहे, मान्य करतो, पण मित्रांनो लॉबी टचला निकाल आहे. त्यामुळे आपल्या बकासूरला आणि गरुडाला निकाल दिलेला आहे, गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. आणि हा गरुडा कोणाचा? बरीच चर्चा की विरकरवाडीचा जो महबूब आहे त्यांच्या दावणीतला आहे का? तर मित्रांनो नाही. तर मित्रांनो, हा गरुडा आहे जो विरकरवाडीचा रुद्रा म्हणून नंदी आहे, रुद्राच्या दावणीतला. आता हा रुद्रा आणि गरुडा कोणाचा? तर मित्रांनो, विशाल विरकर, विशाल विरकर यांच्या दावणीतलाच हा गरुडा नावाचा वासरू आहे. तोच हा वासरू आज बकासूर सोबत पळताना दिसला आणि थाटाट गट पास केलेला आहे. गट क्रमांक 5मध्ये गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप भारी वाटते मित्रांनो. एवढं समजून घ्या की गाडी लॉबी टच निकाल आहे, त्यामुळे हा निकाल दिलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.